श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय तेविसावा। श्री गणेशाय नमः। विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावे दातारा। सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अखिल लीळा तोची विप्र प्रकट करिता झाला वांज महिषी वर्ते ज्याचे गृही। तया गावी एरे दिवशी क्षार मृत्तिका वहावयाशी मागो आले महिषीशी द्रव्य देऊ म्हणती। विप्र म्हणे तयांसी नेदू आपुली दुभती महिषी दावितसे सकळिकांसी क्षीरभरणे दोन्ही केली। करीती विस्मय सकळ जन म्हणती वांज दंतहीन काल होती नाकी खून वेसन रज्जू अभिनव। नवती गर्भ वांज महिषी कास नवती दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारेसी तया ग्रामाधिपती प्रती। विस्मय करुणी तये वेळी अधिपती आला तया जवळी नमन करुणी चरणकमळी पुसतसे वृत्तांत। विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल त्रिमूर्तीचा अवतार। नित्य अमुच्या मंदिरासी येती श्री गुरु भिक्षेसी वरो नवतो कालचे दिवसी क्षीर आपणा मागितले। वांझ म्हणता रागवोनी म्हणे क्षीर दोहा जाऊनी वाक्य त्याचे निघता मुखातुनी कामधेनू परी जाहली। विप्रवचन परिसोनी गेला तो राजा धावोनी सर्व दळ शृंगारोनी आपुले पुत्र कलत्र सहित। लोटांगणी श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी एका भावे करोनिया। जय जयाजी सज्ज जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझी महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता। नेनो आम्ही मंदमती माया मोह अंधकार वृत्ती तू तारक जगज्योती उद्धरावे अपनायाते। अविद्या माया सागरी बुडालो असे घोरांधारी विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला। वर्णावया तुझी महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तूची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु। संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया राया ते पुसती आम्ही तापसी असोयती अरण्यवास करीतसो। काय कारण आम्हापासी येणे तुम्ही संभ्रमेसी कलत्रपुत्र सहितेसी कवन कारणे सांग मज. ऐकोनी श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजना अरण्यवास काय असे.
उद्धरावया भक्तजना कीजे अवतार नारायणा वसे जैसे भक्तमना संतुष्टावे तेने परी। ऐसी तुझी बिरुदख्याती वेदपुराणे वाखानिती भक्तवत्सल तूची मूर्ती विनंती माझी परिसावी। गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन नित्य येथे अनुष्ठान वास करणे ग्रामात। मठ करुणी तये स्थानी असावे आम्हा उद्धारोनी म्हणोनी लागे श्री गुरुचरणी भक्तपूर्वक नरेश्वर। श्री गुरुमनी विचारिती प्रकट होणे आली गती क्वचित काळ येणे रीती वसने घडे त्या स्थानी। भक्तजना तारणार्थ पुढे असे कारणार्थ राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तये वेळी। ऐसे विचारोनी मानसी निरोप देती नराधिपासी जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसी करी। श्री गुरुवचन ऐकोनी संतोष झाला बहुमनी बैसवोनी सुखासनी समारंभे निघाला। नाना परीची वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर। याने क्षत्र पताकेसी गजतुरंग शृंगारेसी आपुले पुत्र कलत्रेसी सवे चालती सेवा करीत। वेदघोष द्विजवरी करिताती नाना परी वाखानिती बंदिकारी ब्रिदतया त्रिमूर्तीचे। येणे परी ग्रामप्रती श्री गुरु आले अतिप्रीती अनेक परी आरती घेऊन आले नगर लोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नागेश्वर संतोषोनी श्री गुरु प्रवेशले नगरात. तया ग्रामी पश्चिम दिशी असे अश्वत्थ उन्नतेसी तया जवळी गृह ओसी असे एक भयानक. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक वसत असे तेथे एक समस्त प्राणी भयंकर. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्रा करी आहार त्याचे भय असे थोर म्हणून ओस गृह तेथे. श्री गुरुमूर्ती तया वेळी आले तया वृक्षाजवळी ब्रह्मराक्षस तात्काळी येऊनी चरणी लागत असे. कर जोडूनी श्री गुरुसी विनवितसे भक्तीसी स्वामी माते तारी तारी ऐसी घोरांधारी बुडालो. तुझे दर्शन मात्रेसी गेले माझे अर्णवदोषी तू कृपाळू सर्वभूतांसी उद्धरावे आपणाते. कृपाळू मूर्ती श्री गुरु त्याचे मस्तकी ठेविती करू मनुष्यरूपे होऊनी एरू लोळतसे चरणकमळी. श्री गुरु म्हणती तयासी त्वरित जाई संगमासी स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नव्हे तुझ. श्री गुरुवचन ऐकोन करी राक्षस संगमी स्नान कलेवर सोडून मुक्त झाला तत्क्षणी. विस्मय करीती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक हरी अज पिनाक हाची सत्य होईल. राहिले श्री गुरु तयास्थानी मठ केला तत्क्षणी नराधीप शिरोमणी भक्तिभावे पूजितसे.
श्री गुरु नित्य संगमासी जाती अनुष्ठान कालासी नराधिप भक्तीसी सैन्यासहित आपण जाय.
आपण जाय. माध्यान्हकाळी परियेसी श्रीगुरु येती मठासी सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधिप. एखादे समयी श्रीगुरुनाथ बैसवी आपुल्या आंदोलिकेत सर्व बळ सैन्यासहित येऊनी जाय वनांतरा. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती भक्ताभिमान आपण असती जैसा संतोष त्याचे चित्ती तेणे परी रहाटती देखा. समारंभ होय नित्य ऐकती लोक समस्त प्रकाश झाला लौकिक कमते ग्रामांतरी सकळ जना. कुमसी ग्रामासी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नाम त्यासी. वेद तीन जाणतसे मानस पूजा नित्य करी सदा ध्यान नरहरी त्याने ऐकिले गाणगापुरी. असे नृसिंह सरस्वती एके त्याची चरित्र लीला मनी म्हणे दांभिक कळा हा काय खेळ चातुर श्रमाला म्हणून मनी निंदा करी. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत यतीश्वर निंदा करीन म्हणी न ओळखते मानसी सिद्ध म्हणे नामांकित. पुढे अपूर्व झाली कथा मन करुनिया सावधानता एकचित्ते परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकल्पकथातर श्री नृसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे ब्रह्मराक्षसमुक्तकरणं नाम त्रयोविंशोऽध्याय. श्री गुरुदत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या त्रेपन्न. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.